पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व बालिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य युवराज मेटे, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मशाले यांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मुलींनी सावित्रीबाईंची वेशभूषा परिधान करून आदरांजली वाहिली. त्यांच्या महान कार्याची ओळख दिव्या भारत, इयत्ता 9वी ब, निकिता श्रीराम, इयत्ता 9वी ब, मी सावित्रीबाई बोलतीये हे एकपात्री नाटक आम्रपाली गायकवाड, 9वी अ, ओव्या सावित्रीबाई फुले यांच्या ओव्या साक्षी भटकर, इयत्ता 5वी अ, सावित्री तू होतीस म्हणून हे गीत मीनाक्षी पामू, निकिता श्रीराम, दिव्या भारत, अर्चना गरदास प्रयोगाद्वारे करून घेतली. प्राचार्य युवराज मेटे यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीच्या वेशभूषेत तयार होत आलेल्या सर्व विद्यार्थिनींचे कौतुक केले. मुलींनी सावित्रीबाईंच्या कार्याचा वसा असाच तेवत ठेवावा. त्याप्रमाणेच उपमुख्याध्यापक धर्मशाले यांनी आपल्या मनोगतातून मुलींनी शिकून आयुष्यात पुढे उंच भरारी घ्यावी असा मौलिक संदेश दिला. कार्यक्रमास पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, रजनी बोलाबत्तीन, सविता चिप्पा तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार स्वप्ना मोरे यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.